चंद्रकांतजी हंडोरे साहब तुम आगे बढ़ो, चंद्रकांतजी हंडोरे साहब तुम आगे बढ़ो. भीम शक्तीचा, भीम शक्तीचा, भीम शक्तीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चंद्रकांतजी हंडोरे साहब तुम आगे बढ़ो, चंद्रकांतजी हंडोरे साहब तुम आगे बढ़ो.
या घोषणा द्या, घोषणा द्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं. अरे बोल रे बहिणा, अरे बोल रे भैया, अरे बोलता क्यों नहीं? अरे बोल रे भैया, अरे बोल रे बहिणा, अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं.
बापू लेके, लेके.
अरे झेंडे द्या ना.
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. घरकुलमध्ये भ्रष्टाचार करण्यावर गुन्हे, घरकुलमध्ये भ्रष्टाचार करण्यावर गुन्हे, घरकुलमध्ये भ्रष्टाचार करण्यावर गुन्हे दाखल होत कसे नाही, होत कसे नाही, होत कसे नाही? पाणी आमच्या हक्काचं. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे बोल मेरी बहिणा, अरे बोल मेरी मावशी. बोल. अरे बोल मेरे बिबळ्या, अरे बोल मेरे भैया, अरे बोल मेरे मावशी, अरे बोल मेरे दीदी. अरे जोर से बोल. अरे झाड़ू लेके, अरे चप्पल लेके, अरे जमिया लेके, अरे बोलना पड़ेगा. अरे बोल मेरे मावशी, जोर से बोल, जोर से बोल. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. घरकुलमध्ये भ्रष्टाचार करणारे गुन्हे दाखल कसे नाही, होत कसे नाही?
कबीरनगर येथे सामाजिक सभागृह कसं नाही? कबीरनगर या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून पिण्याच्या पाण्याचं एकदम दूषित पाणी त्या ठिकाणी पुरवठा होत आहे. या संदर्भात आम्ही वार्ड अभियंता, मनपाचे सर्व वॉटरचे कर्मचारी यांना सर्वांना वेळोवेळी तक्रारी देऊन तेंडी लोक तोंडी सांगून त्यांनी अद्यापही कारवाई केली नाही. तसेच कबीरनगर या ठिकाणी जो सार्वजनिक शौचालय होते ते मनापाने त्या ठिकाणी पाडले, परंतु खऱ्या अर्थाने कबीरनगरमध्ये भारत स्वच्छता अभियानाअंतर्गत सर्व घराघरामध्ये शौचालय या ठिकाणी निर्माण झाले आहेत. तर आमची अशी मागणी आहे, जे सार्वजनिक शौचालय पाडले त्या ठिकाणी गोरगरिबाच्या लग्न कार्याला, साखरपुड्याला, वाढदिवसाला, छोटे खाणे कार्यक्रमाला त्या ठिकाणी सामाजिक सभागृह बांधावं व ते शौचालय त्या ठिकाणी होता कामा नये अशी या ठिकाणी मागणी करतो. तसेच रमाई घरकुल योजनेमध्ये अनेक दलालामार्फत 15-15 हजार रुपये घेऊन, 20-20 हजार रुपये घेऊन बोगस लाभार्थ्याची यादी या ठिकाणी प्रकाशित करण्यात येते. खऱ्या अर्थाने ज्या गोरगरिबाला घर नाही, ज्याला राहायला जागा नाही, अशा माणसाला रमाई घरकुल योजना भेटली पाहिजे. परंतु या ठिकाणी त्या त्या भागातले दलित जे एजंट आहेत, घरकुलचे जे काम करतात त्या एजंटामार्फत, मनपामार्फत ती घरकुल यादी प्रकाशित केल्या जाते. ज्या लोकांना खऱ्या अर्थाने 3-3 मजली घरं आहेत अशाला परत घरकुल दिलं जातं व ज्यांना घरकुल नाही अशा जे यादीचे नावच प्रकाशित होत नाही. यामुळे भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी मागणी करतो की जे जे रमाई घरकुल योजनेमध्ये दलाल असतील, जे कर्मचारी अडकते असतील यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावे. कबीरनगर येथे सामाजिक सभागृह बांधावं व जी पाण्याची पाईपलाईन नादुरुस्त झाली तिला ड्रेनेजचं पाणी येतं ती त्वरित दुरुस्त करून नवीन पाईपलाईन टाकण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी करतो. जर ही मागणी पूर्ण नाही झाली तर यानंतर खऱ्या अर्थानं आम्ही आयुक्त साहेबांची गाडी रोखण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू, त्यांना मनपा देण्यास मज्जाव घालू अशी मागणी या ठिकाणी करतो. जय भीम, जय भारत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.